मेका करू साई अवघे धरू सुपंथ, हे शरीर आहे नाशवंत पण कार्य राहते अनंत. नमस्कार मित्रांनो, मी नितीन शिंदे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण अशा लोकांची मुलाखत घेतो जे समाजामध्ये राहून समाजाचं आपण देणं लागतं या उद्देशाने जगतात, झटतात आणि आपली वेगळी ओळख निर्माण करतात. असेच ज्यांनी वेगळी ओळख स्वतःची जी निर्माण केलेली आहे असे कर्डिलेवाडी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथील डॉक्टर विक्रम कर्डिले, जे प्रत्येक जे दिव्यांग आहेत किंवा नॉर्मल लोक आहेत, ज्यांचा हाड फ्रॅक्चर झालेले आहे, कोणाचा पाय फ्रॅक्चर आहे, कोणाचा मणका फ्रॅक्चर आहे, कोणाचा हात फ्रॅक्चर आहे, तर अशांना ते हाड जोडून देणारे हाड वैद्य म्हणून ओळखले जातात. तर आज आपण त्यांच्या भेटीला आलेलो आहे. नमस्कार सर.
नमस्ते
सर. आज खरं माझी मधुतारा फाउंडेशनचं भाग्य आहे की आम्ही तुमच्या भेटीला आलेलो आहे. सोबत अनिल दांगडे साहेब आहेत, पुणे जिल्हा प्रमुख, जे व्हिडिओ घेत आहेत, त्यांचेसुद्धा मी आभार व्यक्त करतो की त्यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी भेटण्याचा योग आला. तर सर, शिक्षण कुठं झालं आपलं?
शिक्षण माझं चौथीपर्यंत करडलवाडी या ठिकाणी झालं.
बर.
पाचवी ते दहावी माझं सरदवाडीमध्ये झालं आणि 11वी ते 12वीपर्यंत कॉलेज माझं सिटी बारा कॉलेज या ठिकाणी झालं.
अच्छा.
हां, तर मी हाडवैद्य म्हणून काम करतो. आमचा हा वारसा आहे पंजोबापासून आहे.
बर.
हां, पंजोबांनी बरेच वर्ष याच्यात काम केले. त्यानंतर आमच्या काकांनी याच्यात 45 वर्षे काम केले आणि मी पंजोबा असल्यापासून त्यांच्या हाताखाली काम करत होतो आणि त्यानंतर हा वारसा मला मिळाला. पण हा वारसा जपत असताना पंजोबांची पण खूप मोठी पुण्य होती आणि काकांची पण खूप मोठी पुण्य होती. आणि आमची ओळख कसे, एखाद्याचा हाड मोडला, पाय मोडला, हात मोडला तर ते बरा करून दिला जातो आणि ते बरा करून दिल्यानंतर तीच मोठी आमची ओळख झाली आणि त्यामुळे आमचं कर्डलवाडी गाव हे प्रसिद्ध झाले. कारण हे कर्डलवाडी गाव हे नगर हवेपासनं 2.5 किलोमीटर आतमध्ये आहे आणि त्यामुळे ह्या गावाची ओळख ह्या काम करत असताना आम्हाला मिळाली. त्यानंतर तुमच्यासारखे लोक आम्हाला मिळाल्यानंतर आमची ओळख लांबपर्यंत गेली आणि लांबून लांबून लोक आमच्या भेटीला ट्रीटमेंटसाठी यायला लागले. आणि तसेच तुमचं सहकार्य, कारण बरेच पेशंटला तुम्ही कृत्रिम पाय बसून दिले, कृत्रिम हात बसून दिले आणि त्यामुळं आमची ओळख लांबपर्यंत गेली. आणि तुमचं पण खूप खूप धन्यवाद, मधुताराचं पण खूप खूप धन्यवाद, अनिल साहेबांचं खूप खूप धन्यवाद आणि शिंदे साहेबांचं खूप खूप धन्यवाद. असंच साथ आम्हाला देत राहो हीच विनंती.
सर, ह्याच्यामध्ये जे हाड जे मोडलेलं असतं त्यावेळेस फ्रॅक्चर होतो, मग फ्रॅक्चर झाल्यानंतर त्याला प्लास्टर वगैरे जे करावं लागतं, त्याचं ऑपरेशन करावं लागतं, तर आपल्याकडे प्रक्रिया काय केली जाते?
हां हां. हां हां. आता काय होतं, जर बोन्स फ्रॅक्चर झाल्यानंतर बाजूला गेला असेल तर आम्ही त्या पद्धतीने त्याला जोडून घेतो. जोडून घेतल्यानंतर त्या बांबू असतो, बांबू किंवा कापटीच्या साहाय्याने त्याला पूर्ण सपोर्ट करून प्लॅस्टर करून त्याला ठराविक कालावधीत आम्ही ठेवतो आणि त्याच्यानंतर एक्सरे वगैरे आम्ही बाहेर डॉक्टरकडनं करून घेतो आणि जोडल्यानंतर 1-2 महिने 2.5 महिन्यानंतर ते सोडून देतो. त्यानंतर पेशंट पण चालायला लागतो किंवा ते का हाता असेल तर वर्किंग करायला लागतो, काही प्रॉब्लेमच राहत नाही त्याच्यात. पहिले नैसर्गिकरित्या जोडला जातो तो.
म्हणजे आपलं शरीरच आपल्याला नैसर्गिकरित्या जोडण्यासाठी आपल्या हाडं आपल्याला साथ देत असतात, बरोबर ना सर?
रित्या जोड. हो हो, बरोबर बरोबर.
तर ह्या माध्यमातून आतापर्यंत किती पेशंट झालेले?
आता हजारोने जोडले गेले सर, ते काही रेकॉर्डच नाही त्याचा.
बर बरं, मग काही जे गोरगरीब पेशंट आहेत जे येत आहेत, तर त्यांना कधी कुणाला पैशाची गरज असली की ज्या कुणाकडे पैसे नसतात आणि त्यावेळेस ते असं म्हणतात की साहेब आमच्याकडे पैसे नाही आहेत, जरा मदत करा, मग त्यांना कोणत्या प्रकारे मदत केली जाते?
<chuckles> हां हां. त्यांना आपल्याच पद्धतीने त्यांना आपलंच अर्थसहाय्य करून त्यांना मदत करून पेशंट क्लिअर करून द्यायचा. कारण ते गोरगरीब लोक आहेत, तुमच्यासारखे लोक असतात, ते पण मदत करतात आम्हाला की बा आम्ही काहीतरी सहकार्य करून देऊ करून. कारण लोक आमच्या येणारे खूप गरीब असतात, त्यांच्याकडे पैसे असतात नसतात, काही झाल्यानंतर त्यांना फक्त आठवतं आपल्या कर्डलवाडीला जायचंय. मग तिथं पैसे असो किंवा नसो, इथं काही देण्याची घेण्याची असे काही त्यांना हेच वाटत नाही ना, त्यामुळे येऊन जातात ते.
बरोबर आहे.
हां हां.
कारण कसं आहे माहिती आहे का सर,
आणि सहकार्य पण पूर्ण मिळालं जातं त्यांना पण.
आणि ज्यावेळेस पेशंट बरा होऊन ज्यावेळेस घरी जातो आणि त्यानंतर तो तुम्हाला फोन करून पण कधी कधी सांगत असेल ना,
हो, फोन, हो हो, करतो ना फोन. आम्ही आज चालायला लागलोय, आम्ही फिरायला लागलोय, तुमच्या आशीर्वादाने आणि तुमच्या सहकार्याने खूप मोठी मदत झाली सर.
त्यावेळेस कसं वाटतं?
एकदम मनाला एकदम आनंद वाटतो. आपल्या हातून काहीतरी सेवा घडली, आपलं कुठेतरी नाव, आपलं काहीतरी पुण्य कामाला आलं, असं नक्कीच वाटतं आपल्याला.
मी फक्त एवढंच म्हणाल की ज्या आई वडिलांनी आज कर्डिले साहेबांना जन्म दिलाय त्यांना अभिमानाने त्यांची छाती अशी चौडी झालेली आहे, त्यांचा मान उंचावलेला आहे. कारण कर्डिले साहेबांनी असंख्य रोग्यांना बरं केलेलं आहे. हे खरं भारत मातेचे सुपुत्र आहेत. कारण की भारत मातेची सेवा जी आहे हे प्रत्येक रूपाने आपण करू शकतो आणि ते आज कर्डिले डॉक्टरांनी दाखवून दिलेलं आहे. कारण कसं आहे की ज्यावेळेस आपण सेवा करण्यासाठी उतरतो ना, त्यावेळेस आपण कोणत्या पद्धतीमध्ये करतो, काय करतो हे त्याला कुठल्या गोष्टीला थारा नाही, पण आपण जे काही करतो ते लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, लोकांना त्याचा फायदा झाला पाहिजे, बरोबर ना सर?
बरोबर बरोबर, नक्कीच
तर आज तुमच्या रूपाने खरंच लोकांना फायदा होतोय. तर आज मधुतारा फाउंडेशन पण तुमच्याकडे आलेलं आहे आणि नक्की मधुतारा फाउंडेशनच्या वतीने जर काही महाराष्ट्रातले काही पेशंट असतील तर नक्की तुमच्यापर्यंत संपर्क साधतील.
नक्कीच नक्कीच सर, नक्कीच
तर नक्की सोबत जोडून आपण काम करत राहू सर.
नक्कीच सर, नक्कीच.
असेच गोरगरिबांचे आशीर्वाद घेत राहा.
100%.
काय सांगताल अजून लोकांना?